कन्नड तालुक्यातील गराडा इथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी झालेल्या जिल्हा परिषद सदस्या तृप्ती दिलीपसिंग राजपूत यांच्या सत्कारार्थ भव्य स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून दिलीपसिंग राजपूत उपस्थित होते. त्यांनी गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगत रस्ते, नाली, पाणीपुरवठा, स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधांवर प्राधान्यानं काम करण्याचं आश्वासन दिले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या जुलेखा पठाण यांनी प्रलंबित प्रश्न मांडत सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. फुलसिंग चव्हाण, देविदास राठोड, जब्बार पठाण, दारासिंग राठोड, अशोक चव्हाण, अखिल पठाण यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुका प्रतिनिधी संतोष खाजेकर यांचा रिपोर्ट.